विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या नूतन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. उमराणे आर्थिक टंचाईमुळे गेल्या बारा वर्षापासून रखडलेल्या येथील विकास सोसायटीच्या इमारत बांधकामाचे पूजन महंत तपस्वी स्वामी सोमेश्वर नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. शेतकरी व बँक यांच्यातील दुवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बहुतांशी विकास सोसायट्या गेल्या काही वर्षापासून डबघाईस आल्या आहेत. मात्र तीन हजार सभासद संख्या असलेल्या येथील सोसायटीला ऊर्जावस्थेत आणण्यासाठी गेल्या दोन ते अडीच वर्षापूर्वी बिनविरोध निवडून आलेल्या संचालक मंडळाचा प्रयत्न असून सर्वप्रथम गेल्या बारा वर्षापासून सोसायटीच्या स्वमालकीच्या रखडलेल्या इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्याचा संकल्प संचालक मंडळांनी केला होता. मात्र संस्थेची आर्थिक परिस्थिती नसल्याने शिवाय कुठलाही निधी उपलब्ध होत नसल्याने हे काम रखडले होते. यावर पर्याय म्हणून चेअरमन व संचालक मंडळाच्या स्वखर्चाने वर्गणी जमा करून या इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्याचा निश्चय करण्यात आलाय. बांधकाम झाल्यानंतर ही जागा राष्ट्रीयकृत बँकेला भाडेतत्वावर देण्याचे ठरले असून त्यातून येणाऱ्या उत्पन्नातून येत्या वर्षभरात शेतकऱ्यांना स्वस्त दरात रासायनिक खते, कर्मचाऱ्यांचे रखडलेले पगार आदींसह विकास सोसायटीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी संचालक मंडळाने इमारतीचे बांधकाम सुरू केले आहे. त्या अनुषंगाने रखडलेल्या कामाचे भूमिपूजन महंत स्वामी सोमेश्वर नंदगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन मोठा भाऊ देवरे, व्हाईस चेअरमन संजय झाडे, संचालक सचिन देवरे, किरण देवरे, भगवान माने, बाळासाहेब देवरे, माणिक देवरे, सुरेश देवरे, पोपट देवरे, वसंत पवार, संगीता देवरे, नलिनी देवरे, रतन देवरे, दिनेश जैन, रत्नाकर देवरे, भिला देवरे, सचिव व्ही टी देवरे, लिपिक सुधीर देवरे, सुरेश देवरे, अरुण मोरे आदींसह ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच भरत देवरे, भाऊसाहेब देवरे, ग्रामहितवादी युवक संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालकांच्या स्वखर्चातून गेल्या काही दिवसांपासून इमारत बांधकामासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र पैसे जमा होण्यास विलंब लागत असल्याने काम लांबत होते. अखेर पैसे जमा झाल्याने काम पूर्ण करण्याचे सुनिश्चित झाले असून यामुळे शेतकऱ्यांना स्वस्त रासायनिक खतांचा लाभ होणार असून संस्थेला आगामी काळात गतवैभव प्राप्त होणार आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी कॅमेरामन भगवान देवरे समवेत शरद पवार, चिंचवे.
तुमचं मी प्रथमतः स्वागत करतो.
धन्यवाद.
खरं तर आज विविध कार्यकारी सोसायटी उमराणे यांच्या तुमच्या सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, तुमच्या पूर्ण जे कमिटी आहे यांच्या मार्फत आज या ठिकाणी उमराणे नगरीमध्ये भव्य असं <clears throat> विविध कार्यकारी सोसायटीचं वास्तूचं बांधकाम आणि त्याचं उद्घाटन, त्या प्रसंगी या ठिकाणी सोमेश्वर महाराज या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या हस्ते हा भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
नक्की आपण काय या संदर्भात जास्त अधिक माहिती सांगणार आहात?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेस आम्ही या सोसायटीच्या इलेक्शनमध्ये आमचे संचालक मंडळ निवडून आले, त्यावेळेसच आम्ही सर्व सभासदांना व उमराणे गावाला शब्द दिला होता की आम्ही निवडून आल्यानंतर लवकरात लवकर सोसायटीची इमारत कशी होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. तर त्या उद्दिष्टाने आम्ही ह्या सोसायटीचं बांधकाम गेल्या दीड दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि त्या माध्यमातून आता तो योग आला आहे आणि महंत महा महंत स्वामी सोमेश्वरजी महाराज यांच्या शुभ हस्ते पूजा करायचं ठरवलेलं आहे. आणि ती आज ती आजचा दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रविवार साडेदहा ते अकराचं मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्ताच्या निमित्ताने आज उद्घाटन करीत आहोत.
तसं जर बघायला गेलं आपण गेल्या वर्षापूर्वी आपण या संकल्पना केलेली होती की आमच्या माध्यमातून ही सर्व बांधकाम स्वतः आम्ही करतो आहोत. नक्की याचा कशा पद्धतीने आपला एस्टिमेट आहे आणि कशा पद्धतीने अजून बांधकामाचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने अजून
बघा, बांधकाम हे आम्ही कुठल्याही सरकारी किंवा कुठलाही निधी आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, संस्थेकडेही कुठलाही पैसा फंड नाही आहे, परंतु आमचे चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्यातनं सो खर्चाने सगळे संचालक मंडळ आणि चेअरमन यांच्या सो खर्चाने हे इमारतीचं बांधकाम आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण करणार आहोत. त्याच्यासाठी त्या इमारतीचं बांधकाम, इस्टिमेट, प्लॅन सगळे मिनिमम मॅक्झिमम वीस लाख रुपये त्या ठिकाणी खर्च येण्याचा अंदाज आहे ज्या इस्टिमेटप्रमाणे, आणि सगळे संचालक मंडळ यांच्या माध्यमातून, चेअरमन यांच्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण करणार आहोत सो खर्चाने.
तसं जर बघायला गेलं तर आतापर्यंत अनेक चेअरमन आले असतील, व्हाईस चेअरमन आले असतील, विविध कार्य या सोसायटीच्या माध्यमातून घडलेलं असेल, परंतु ही संकल्पना नाही वाटत की असं प्रथमतः तुम्ही हा सर्व जो निर्णय जो आहे तो तुमच्या सोसायटीने घेतलेला आहे.
हम्म. बघा, जगामध्ये अनेक प्रकारचे निधी असतात, सरकारकडनं पैसा येत असतो, परंतु सोसायटीला कुठलाही निधी आम्ही भरपूर प्रयत्न केला परंतु आम्हाला निधी मिळाला नाही. परंतु जनतेने आणि सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला होता. कुठेतरी नवीन जे कमिटी आली निवडून, आमचे जे डायरेक्टर बोर्ड निवडून आले, हे काहीतरी चांगलं काम करतील, नवीन काम करतील या उद्देशाने आम्ही ठरवलं. मग काही कुठला निधी मिळत नाही तर आपण स्वखर्चातून हा इमारत उभारली तर जेणेकरून आम्ही दिलेला शब्द हा सार्थ ठरेल आणि आमचं जे मानस होता तो पूर्ण होईल. आणि त्या माध्यमातून आम्ही हे काम पूर्ण केलेलं आहे, पूर्ण करणार आहोत. आज त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि त्यामुळे त्याच्यानंतर संस्थेला उत्पन्न नाही आहे, संस्थेकडे कर्मचारी आहेत, चार कर्मचारी आहेत, त्यांचे पगार होत नाही आहे. त्याच्या मागचा आमचा हेतू आहे सगळ्यांचं कुठेतरी काहीतरी आपल्या जिथं आपण जन्म घेतला आहे त्या मातीचं ऋण फेडायचं असतं. त्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की हे बांधकाम पूर्ण करून या बांधकामची जी इमारत पूर्ण होईल, दोघं मजले आम्ही युनियन बँकला शाखेला हे भाडेतत्वावर देण्यात आलं आहे. त्याचे ॲग्रीमेंट करार वगैरे सगळे झालं आहे आणि त्या बँकेला दोन महिन्यामध्ये ही संस्थेची इमारत पूर्ण करून जून ते जुलै महिन्यामध्ये बँकेचं उद्घाटन होईल. ज्यावेळेस या संस्थेची बिल्डिंग होईल आणि ती बँकेला भाडेतत्वावर दिली जाईल, त्याचा करार झालेला आहे आणि ती त्याचं जे भाडं येईल त्या भाड्यामधून कमीत कमी नाही काय तर जे लोक चार लोक इथं रोजीरोटीला बसले त्यांचे पगार होत नाही, संस्थेकडे उत्पन्न नाही, तर त्या माध्यमातून कमीत कमी त्या लोकांचा पगाराचं काम त्या ठिकाणी होईल आणि कुठेतरी त्याच्यातनं आपल्याला दुवा आणि चांगलं काम या माध्यमातून करता येईल. दुसरी असं मानस आहे, आमचे रतनांना आहेत, आमचे सगळे संचालक मोठा भाऊ आहेत, यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे या बँकेच्या माध्यमातून सोसायटीला परिस्थिती खराब असल्यामुळे एन डी सीची परिस्थिती काय आहे सगळ्यांना ज्ञात आहे. हे जे सभासद आहेत आपले तीन हजार सभासद, या सभासदांना आज कर्ज पुरवठा बी केला जात नाही. तर मग माझ्या डोक्यात एक संकल्पना आली, ही बिल्डिंग बांधू आणि मी त्या वरच्या लेवलला सगळ्यांचे अधिकाऱ्यांचे संबंध होते, त्या माध्यमातून ही इथे एक युनियन बँक मंजूर करून घेतली. जर सोसायटीला पीक कर्ज वगैरे देण्याचे आता कुठलेही अधिकार राहिले नाही, पैसाच नाही आहे, तर मग युनियन बँकच्या माध्यमातून सभासदांना कर्ज सुद्धा देण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि जी बँकची जी शाखा आहे ती आपल्या संस्थेच्या इमारतीत आल्यानंतर सभासदांना शेत पीक कर्ज, बंगल्या बांधण्यासाठी हाऊसिंग फार्म हाऊस अमुक तमुक या माध्यमातून त्या बँकेला आम्ही साकडं घालणार आहोत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सभासदांना त्याच्यातून कशा पद्धतीने कर्ज पुरवठा करता येईल याचे सुद्धा आमचे प्रयत्न असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ह्या संस्थेमध्ये त्या बँकेच्या उत्पन्नावर जे येईल त्या उत्पन्नामध्ये सभासदांसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे, हे जे खाद्य खत खत खाद्य असतं शेतीसाठी रासायनिक खतं हे फार काळाची गरज आहे आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्याचा तुटवडा निर्माण होतो, पण त्याच्यामधून या बँकेच्या उत्पन्नामधून आमच्या मानस आहे पुढचा बिल्डिंग बांधल्यानंतर आम्ही लवकरात लवकर सो सोसायटीचं रासायनिक खताचं दुकान सुद्धा चालू करण्याचा आमचा मानस आहे. आणि आम्ही पाच वर्षामध्ये शंभर टक्के पहिला शब्द दिला होता बिल्डिंगचा, त्याचं आज उद्घाटन होत आहे आणि एक वर्षानंतर शंभर टक्के आम्ही रासायनिक खताचं सुद्धा दुकान या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून चालू करू आणि कुठेतरी याला रुटीनमध्ये आणून याच्यातनं सोसायटी चांगल्या अवस्थेत कशी येईल याच्यासाठी आमचं पूर्णपणे चेअरमन आणि संचालक मंडळ यांचे प्रयत्न असणार आहे.
खूप खूप धन्यवाद. मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S nine T V news. आज आपण आहोत या उमराणे विविध कार्यकारी सोसायटीच्या कार्यालयामध्ये. या ठिकाणी येण्याचं उद्दिष्ट आहे त्याचसारखं. आज आपण जर आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि त्यांचं या ठिकाणी उपस्थित होणंही तेवढंच महत्त्वाचं या ठिकाणी मानलं जात आहे. आज या नूतन बांधकामासाठी जे भव्य उद्घाटन या उमराणे नगरीमध्ये संपन्न होणार आहे ते जे आहे की आज सोमेश्वरीगिरी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी एक सोसायटीच्या कार्यालयाचं उद्घाटन, बांधकामाचं नवीन वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि पुढे त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना या कार्यालयातून आपण करणार आहोत अशी गवाही या ठिकाणी जे संचालक आहेत सुनील भाऊ देवरे यांनी आपल्या माध्यमाशी बोलताना आपल्याला सांगितलेले आहे. एस नाईन न्यूजसाठी कॅमेरामॅन भगवान देवरे समवेत मी शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.